शहापूर तालुक्यातील शेणवे गावचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व किसन दत्तात्रय पडवळ हे दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी होणार सेवानिवृत्त. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून ठाणे महानगरपालिकेत छत्तीस वर्ष आरोग्य विभागात उत्कृष्टपणे सेवा बजावणारे, आपल्या सेवेत कार्यरत असताना अनेक संस्थांचे आदर्श पुरस्कार प्राप्त करणारे शेणवे येथील प्रसिद्ध व्यक्तिमत्व किसन दत्तात्रय पडवळ हे एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होणार आहेत. ठाणे महानगरपालिकेत आरोग्य विभाग आणि घनकचरा विभाग ह्या विभागात उत्कृष्ट प्रकारे कामगिरी बजावून आपल्या कामाचा ठाणे महानगरपालिकेत ठसा उमटवत त्यांनी आपले नाव लौकिक केले होते. धर्मवीर आनंद दिघे तसेच ज्येष्ठ पत्रकार आप्पा भानुशाली यांच्या आशीर्वादाने त्यांनी आपल्या आयुष्याला सुरुवात केली होती. कोणत्याही प्रकारे आपल्या आयुष्याला गालबोट न लावता त्यांनी ही सेवा छत्तीस वर्ष पूर्ण केली आहे. तसेच आता उर्वरित आयुष्य हे आपली शेती करून आपल्या कुटुंबासोबत घालवायचे असे त्यांनी ठरवले आहे. तसेच आता सध्या ते आमदार दौलत दरोडा यांचे खंदे समर्थक म्हणून ही ओळखले जातात.
अ, उद्या सेवानिवृत्त होत आहेत, तरी अ, शेणवा परिसराच्या वतीने आज त्यांचा साध्या पद्धतीने अ, सत्कार करण्यात आलेला आहे.